आज भाजपच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते आणि यामध्ये अ, गटनेता यांची निवड अ, करण्याचं ठरवण्यात आलेलं होतं आणि तसेच आकडेवारी तुम्ही कशी काय जमवणार आहात अ, महापौर पदाची?
आज भाजपतर्फे आमचा गटनेता नियुक्तीसाठी जे बे उमेदवारी अर्ज आहेत ते उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात आले. ते अर्ज आम्ही प्रदेशावर पाठवू. त्याच्यामध्ये यशवंत टावरे साहेब, संतोषजी शेट्टी, नारायण शेठ चौधरी, दुसरे आपले प्रकाश टावरे, सुमित पाटील इत्यादींची नावं आलं, वैभव भोईर, हे नाव आम्ही प्रदेशावर पाठवू. प्रदेशावरून एक नाव निश्चित होईल आणि तो नाव होईल तो आमचा गटनेता म्हणून आम्ही इकडे घोषित करू.
अ,
दुसरा महापौर पदासाठी सुमित पाटील आणि नारायण चौधरी यांनी मागणी केली आहे. त्यांच्यापैकी पण कोण आहे ते प्रदेशावरून जसा कळवतील तसं आम्ही त्यांना निश्चित करू. आणि जे आकडेवारीचा गणित आता शिवसेना भाजप युती आणि एक अपक्ष म्हणून आमच्यापर्यंत पस्तीस हे पूर्ण झाले. इतर पक्षांचा जसा सहकार्य भेटेल तशी आम्ही महापौर पदाची तयारी करू.
इतर कोणत्या पक्षांबरोबर चर्चा सुरू आहे का, संपर्क साधला आहे का?
ते ते एवढ्या लवकर मीडियाला सांगायचं नाही, ते जरा गुप्त आहे, ती रणनीती आहे, ते तुम्हाला नंतर कळेल.
इतर पक्ष जर बघितला आपण, समाजवादी असेल, राष्ट्रवादी असेल किंवा अ, काँग्रेस असेल,
तर आता काहीच सांगू शकत नाही.
संपर्कात आहेत का?
हो, सर्व संपर्कात आहे आणि शंभर टक्के भाजपचाच महापौर बसेल.
हा पेपर दुसरा अजून आहेत का?
तुमची लाव.
<laughs>